नमस्कार, maha properties पुणेमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, एक खूप सुंदर प्राईम लोकेशनला दुकान आपल्याकडे विकण्यासाठी आलेलं आहे. हे दुकान कात्रज आंबेगाव रोडवर आहे. सोळा फूट उंच आहे आणि ही दोन दुकानं आहेत जी आपल्याला विकायची आहे. ही दोन्ही दुकानं एकाच मालकाची आहे. एक दुकान आहे जे तीनशे पन्नास स्क्वेअर फीट आहे, त्याची अपेक्षित किंमत आहे पंचवीस लाख आणि दुसरं दुकान आहे चारशे स्क्वेअर फीट, त्याची अपेक्षित किंमत आहे सत्तावीस लाख. जर तुम्हाला या दुकानासंदर्भात काही अजून माहिती हवी असेल तर नक्कीच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तुम्हाला या दुकानाबद्दल आणखीन सविस्तर माहिती आम्ही तुम्हाला देऊ शकू. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद.